नमस्कार. आज आपण श्रीसमर्थ_रामदास_स्वामींच्या मनाचे श्लोक क्रमांक पंधराचा अर्थ, त्याचे मार्गदर्शन आणि प्रेरणा जाणून घेणार आहोत. या श्लोकामध्ये श्रीसमर्थ_रामदास_स्वामींनी आपल्या जीवनाच्या क्षणभंगुरतेचे आणि मृत्यूच्या अटळ सत्याचे महत्त्व सांगितले आहे. चला तर मग, त्यांच्या विचारांमधून जीवनाचा मार्ग समजावून घेऊया. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्वही जीव मी मी, चिरंजीव हे सर्वही मानिताती, अकस्मात सांडोनिया सर्व जाती. श्लोकाचा अर्थ, मना पाहता सत्य हे मृत्युभूमी. श्रीसमर्थ_रामदास_स्वामी आपल्या मनाला सांगतात की या मृत्यूलोकातील सत्य पहा. मृत्यूलोकातील जीवनाचे खरे सत्य म्हणजे मृत्यू अपरिहार्य आहे. प्रत्येक जीवनाचा जन्म होतो आणि शेवटी तो मृत्यूला सामोरा जातो. हेच जीवनाचे अंतिम सत्य आहे. जिता बोलती सर्वही जीव मी. सर्व जीव अहंकारातून मी मी बोलतात. प्रत्येकजण स्वतःला सर्वश्रेष्ठ मानतो आणि आपल्या अस्तित्वाला महान मानतो. अहंकारामुळे प्रत्येकजण स्वतःला महत्त्व देतो आणि इतरांच्या विचारांची तितकीशी कदर करत नाही. चिरंजीव हे सर्वही मानिताती. सर्वजण स्वतःला अमर मानतात. आपण जीवनात इतके गुंतलो आहोत की आपल्याला वाटते की आपण कधीच मरणार नाही. आपल्याला वाटते की आपले अस्तित्व कायम राहील आणि मृत्यू आपल्या वाटेला कधीच येणार नाही. अकस्मात सांडोनिया सर्व जाती. परंतु अचानक मृत्यू येतो आणि सर्व काही संपून जाते. जीवनातील सर्व काही अकस्मात सोडून जावे लागते. मृत्यूची येण्याची वेळ आपल्याला माहीत नसते आणि तो अचानक येतो. त्यामुळे जीवन क्षणभंगूर आहे आणि मृत्यू हेच अंतिम सत्य आहे. श्रीसमर्थ_रामदास_स्वामींच्या या श्लोकामधून आपण खूप काही शिकू शकतो. जीवन क्षणभंगूर आहे आणि मृत्यू अपरिहार्य आहे. त्यामुळे आपल्या अहंकाराला सोडून सन्मार्गावर चालावे आणि चांगले कर्म करावे. जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यावा आणि चांगले कर्म करून आपले जीवन सार्थक करावे. हा श्लोक जीवनात सकारात्मकता आणि प्रेरणा आणण्यासाठी एक महान मार्गदर्शक आहे. धन्यवाद.